गेल्या तीन आठवड्यात सोन्याचा दर प्रति तोळा पाच हजार रुपयांनी वाढलाय. त्यामुळे सर्वसामान्य माणसाला एखाद तोळा दागिना घ्यायचा असेल तर खिशात लाखभर रुपये असणं गरजेचं आहे. सोन्याची आयात वाढत असताना जागतिक घडामोडींचा परिणाम म्हणून सोने चांदीच्या दरात तेजी आहे. आज Kolhapur आत सोन्याचा दर प्रति तोळा सत्याऐंशी हजारावर गेलाय, तर चांदी प्रति किलो पंच्याण्णव हजार पाचशे रुपये आहे. त्यामुळं ज्यांच्याकडं वडिलोपार्जित सोनं चांदी आहे त्यांची खऱ्या अर्थानं चांदी आहे. कधी काळी भारतात सोन्याची तस्करी व्हायची, पण केंद्र सरकारनं सोन्यावरचा आयात कर कमी केला आणि तस्करी कमी झाली. आधीच भारतीयांना सोनं प्रिय, त्यात कर कमी झाल्यानं भारतात सोन्याचा व्यवसाय प्रचंड वाढलाय. त्यामुळे सोन्याचे दर सातत्यानं वाढतायत. गेल्या तीन आठवड्यात सोन्याचा दर प्रति दहा ग्रॅम पाच हजारनं वाढलाय. आज Kolhapur आत सोन्याचा दर प्रति तोळा पंच्याऐंशी हजार अधिक तीन टक्के जी एस टी म्हणजे सत्याऐंशी हजार पाचशेवर गेलाय. तर चांदीसुद्धा प्रति किलो पंच्याण्णव हजार पाचशेनं झाली आहे. वाढलेल्या दरामुळं सोने चांदी बाजारपेठेत म्हणावी तशी उलाढाल नाही. वास्तविक संक्रांतीनंतर लग्नसराई सुरू झाली आहे, पण एक तोळा सोन्याच्या दागिन्यांसाठी लाखभर रुपये खर्च करावे लागत असल्यानं सर्वसामान्य कष्टकरी माणसाला सोनं आवाक्याबाहेर गेलंय. दुसरीकडे ज्यांच्याकडे दोन नंबरचा पैसा आहे ते अजूनही सोन्यात गुंतवणूक करतायत. डॉलरच्या तुलनेत रुपयाची घसरण, ट्रम्प सरकारची प्रदेशनीती यामुळं आंतरराष्ट्रीय बाजारात सोन्याचे दर वाढू लागलेत. त्यामुळंच सोनं नव्वद हजारच्या उंबरठ्यावर आलं असून दोन हजार पंचवीसच्या दिवाळीपर्यंत सोनं प्रति तोळा एक लाख झाल्यास आश्चर्य वाटायला नको.